नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चंपाषष्ठी विशेष गावरान पद्धतीने बघता क्षणी खावंसं वाटणारं वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर इथे मी एक मोठं वांगं घेतलेलं आहे. आता तुम्ही कोणत्याही प्रकारचं वांगं घेऊ शकता, कारण आपल्याला भरीतच करायचं आहे. आता इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, कट देऊन घेतलेला आहे. त्यानंतर चार मिरच्या आणि पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. आता ह्या वांग्याला आपल्याला उभे कट देऊन घ्यायचे आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये बघायचं आहे वांगं खराब आहे की नाही, आणि त्यामध्येच आपल्याला एक लसूण पाकळी घालायची आणि त्यानंतर आपल्याला इथे एक हिरवी मिरची घालायची आहे. बघा, अशा पद्धतीने कट देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला लसूण आणि मिरची घालायची आहे. त्यामुळे काय होतं, लसूण आणि मिरचीचा फ्लेवर छान या वांग्यामध्ये उतरतो आणि भरीतसुद्धा छान लागतं. बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिरची आणि लसूण टोचून घ्यायचं आहे. आता पूर्वी काय व्हायचं, चूल असायची, चुलीमध्ये वांगी भाजल्या जायची, त्यामुळे ती सुंदरही लागायची. पण आता हल्ली शहराकडे आल्यामुळे आपल्याला चूल नाही, त्यामुळे आपल्याला हे गॅसवर भाजून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने कट देऊन घेतलेला आहे. इथे मोठं वांगं आहे म्हणून मी चार कट दिलेले आहे. आता यामध्ये सुद्धा आपल्याला मिरची आणि लसूण ठेवून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने असा घट्ट दाबून ठेवायचा, म्हणजे छान असा आतपर्यंत याचा सुगंध येतो. आणि अशा चिरा दिल्यामुळे काय होतं की आतपर्यंत वाफल्या जातं आणि शिजल्याही जातं. आता इथे मी टोमॅटोला अधिकचं चिन्ह दिलेलं आहे, जसं आपण वांगं कट करतो अगदी त्या पद्धतीने कट केलेलं आहे. आता आपल्याला हे दोन्ही गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर बघा, गॅसवर अशी कांदे भाजायची जाळी ठेवलेली आहे आणि त्यानंतर आपण यावरती वांगं ठेवणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि त्यावरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अगदी सतत उलटत पालटत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, एकसारखं असं भाजलं जातं. खूपही घाई करायची नाही, मोठा गॅस ठेवायचा नाही, नाही तर वरची बाजू जळून जाईल आणि आतमध्ये तसंच कच्चं राहील. त्यामुळे आपल्याला छान असं सगळ्या बाजूनी भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे टोमॅटोसुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. आणि आता वांगं कसं भाजलं हे कसं समजायचं, तर सुरी घ्यायची आणि फक्त यामध्ये रोवून बघायची, देठाच्या बाजूला सुद्धा रोवून बघायची, तर अगदी इझिली जात आहे. समजायचं आपलं हे वांगं छान असं भाजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा.
आता जे वांगं भाजलेलं आहे ते बरोबर एका डिशमध्ये मधोमध ठेवायचं आणि त्यानंतर यावरती आपल्याला पाच मिनिटासाठी कपडा ठेवायचा आहे. यामुळे काय होतं, वाफ ही आतल्या आत जिरल्या जाते आणि जे वांगं भाजलेलं आहे ते वांग्याची साल ही मोकळी होते आणि पटकन निघते. तर बघा, पाच मिनिटं आपण ठेवल्यामुळे छान असं वाफ बसलेली आहे. यामुळे काय होतं, आपलं भरीत आहे ते एकदम स्मोकी फ्लेवरचं होतं आणि भाकरीबरोबर तर अप्रतिम लागतं. आता यावरची जी साल आहे ती साल आपल्याला अलगद काढून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने अलगद साल अशी मोकळी होते. ही साल आपल्याला सगळी काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. तर इथे मी वांग्याची साल पूर्ण काढून घेतलेली आहे. आता आपल्याला देठाची बाजू आहे ती काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे टोमॅटोचे सुद्धा जो काळा भाग होता तो मी खरवडून घेतलेला आहे. आता हे वांग आहे आपलं हे पूर्ण मॅश करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने गरम आहे. दोन मिनिटासाठी आपण हे थंड करून घेऊ आणि नंतर हे चमच्याची स्मॅश करून घेऊ. तर बघा, दोन मिनिटांनंतर हलकासा थंड झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये तुम्ही मिरची बघू शकता, छान अशी शिजलेली आहे. ही सुद्धा यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. आता टोमॅटो आहे ते सुद्धा आपण सुरीने हलकसं कट करून घेऊ. बघा अशा पद्धतीने कट करायचं आहे. आता तुम्हाला जर टोमॅटो भरितामध्ये आवडत नसेल, नाही घातलं तरीही चालेल, पण छान असा सुगंध येतो आणि चवसुद्धा अप्रतिम लागते. त्यासाठी तुम्ही टोमॅटो एकदा नक्की घालून बघा. याआधीसुद्धा चंपाषष्ठीचे मी बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात याचीसुद्धा रेसिपी चॅनलवर दिलेली आहे, तीसुद्धा तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बघा अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. अतिशय छान असं हे वांगं शिजलेलं आहे. यामधला लसूणसुद्धा छान असा शिजलेला आहे. तर बघा छान असं हे बारीक करून झालेलं आहे. आता आपण भरीत कसं बनवायचं ते बघूया. आता गॅसवर मोठी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये घालणार आहे आपण तीन चमचे तेल. आता तेल थोडंसं जास्त घालायचं कारण भरीत आहे, भरिताला तेल जास्त घातल्यामुळे चव छान येते. यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. छान असं फुलवून घ्यायचं आहे. बघा पटकन अशी ही कढई गरम झाली, त्यामुळे तेलही गरम झालं आणि जिरे मोहरीसुद्धा छान अशी फुललेली आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला एक कांदा. इथे मीडियम साईजचा एक कांदा घेऊन बारीक कट केलेला आहे. आता तो सुद्धा आपल्याला हलकासा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतत असताना लवकर परतावा त्यासाठी आपण इथे मीठ घालणार आहे. सगळं मीठ मी आत्ताच घालणार आहे.
तुम्ही तुमच्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि हलकंसं सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे. खूपही जास्त लाल करायचा नाही, नाही तर मग भरितामध्ये त्याची चव वेगळी लागते. तर इथे कांदा आपला छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये काही आपल्याला मसाले घालायचे आहे. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला इथे पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर एक चमचा धना पावडर आणि यामध्ये आपल्याला घालायचे आहे आणखीन टेस्ट येण्यासाठी अगदी थोडीशी कांद्याची पात जरूर घाला, खूप छान लागतं. अगदी तुम्ही बेसन हटून बेसन जरी करीत असला तरी त्यामध्ये कांद्याची पात खूप छान लागते. तसंच भरितामध्ये सुद्धा कांद्याची पात खूप छान लागते आणि डबल टेस्ट वाढते. तर बघा हे सगळं आपलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे वांग मॅश करून घेतलेलं आहे ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर हे भरीत आपण दोन ते तीन मिनिटे मिक्स करून घेतलं, पूर्ण मसाला कांदा सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी इथे झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे, त्यामुळे काय होतं छान असं हे भरीत आपलं चवीला लागतं. दोन ते तीन मिनिटे झालेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असं हे भरीत तयार झालेलं आहे. अगदी वासानेच खावंसं वाटणारं असं हे अप्रतिम चवीचं झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी दोन चिमूट गरम मसाला आणि त्यानंतर आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चटपटीत सुगंधित असे हे आपलं भरीत तयार झालेलं आहे. आता चंपाषष्ठी आहे तर खंडोबा महाराजांच्या नैवेद्यासाठी असं भरीत तुम्ही जरूर करून बघा, खूप चवीला छान लागतं आणि एक ऐवजी दोन भाकरी तर तुम्ही नक्कीच खाल. आता मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता किंवा तुम्ही प्रवासात नेऊ शकता. घरीसुद्धा तुम्ही तोंडी लावण्यासाठी किंवा एखाद दिवशी भाजीला काही नसतं तर वांगी असली तर पटकन असं भरीत तुम्ही करून घेऊ शकता आणि पोटभर तर खूप छान असे हे चवीला लागतं. तर आपलं भरीत इथे तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं सोप्या पद्धतीचं हे भरीत तुम्ही ह्या चंपाषष्ठीला नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.